तर नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत जेजुरी मंदिर, खंडोबाचं मंदिर जेजुरीमधलं. तर सुरुवातीला आपण चालू करू सासवड इथून. तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं, आपण सासवडला आलो होतो पालखीच्या दर्शनासाठी. तर इथून आपण आता सासवडमधून निघालोय जेजुरीकड. तर ही आपण सकाळी सकाळी निघालो होतो दहा वाजता. तर आपण जात असताना इथं सगळेजण दर्शनासाठी थांबले होते. मग पुन्हा आम्ही बसस्टँडला गेलो आणि तिथून जेजुरीकडे गाडी घेतली. मग ही आपण पोचलो जेजुरीमध्ये. ही फ्रंट गेट होतं जेजुरीच्या मंदिरचं. मग इथून चालू केली पदयात्रा. तर करीब अर्धा एक तास लागला होता वरी चलत जायला. मग इथं स्टार्टिंग पॉईंट होता हीच. मग थोडं इथं मित्रांसोबत गप्पा बिप्पा मारल्या स्टार्टिंगला आणि पुन्हा इथून आम्ही निघालो वरी थेट मंदिराकडे. जात असताना वाट वाटामध्ये भरपूर ही होते दुकानं तेन, काय घेतलं तर नाही, तसंच आलो वरी. वरी जात असताना भरपूर गर्दी होती, कारण पालखीच्या ह्याच्यामुळं, पंढरपूरच्या वारीमुळं लोक येणारे जाणारे इथं येऊन दर्शन करून जात होते, त्याच्यामुळं गर्दी भरपूर होती मंदिरला. मग असंच अर्ध्यापर्यंत आल्यानंतर आम्हाला फोट फोटोग्राफर मागं लागले होते, फोटो काढायचं का, फोटो काढायचं का. मग कसं बसं चलत आम्ही पोचलो वरी जेजुरीच्या मंदिरवरती. करीब आर अर्धा एक तासानंतर. ही होतं फ्रंट गेट, मंदिरमधली मेन एंट्री. मग इथून मध्ये मध्ये जात असताना सुद्धा भरपूर गर्दी होती. मध्ये जायच्या आधी एका साईडला दर्शन घ्यायला पण लावलं होतं. मग तिथून मध्ये निघालो. मग मध्ये जाताच हे होतं मंदिरचं दर्शन. मंदिरच्या थोड्या फोटो काढल्या, चांगल्या व्हिडिओ त्यांनी घेतले. भरपूर गर्दी होती मंदिरमध्ये पण. कसं बसं मग इथून दर्शनासाठी निघायचा प्लॅन चालू होता. मग असंच थोडा वेळ बाहेर इकडं तिकडं बघितलं, फिरलं थोडंसं. मग लगेच लागलो आम्ही दर्शनाला. दर्शनाची लाईन पाठीमागच्या साईडनं चालू होती. मग पुढून आम्ही आधी स्टार्टिंगला पाठीमागच्या साईडला गेलो. मग ही जात असताना व्हिडिओ पण चालू होता. सोबत पाच सहा जण होते मित्र, म्हणजे काय असणार मजा तर आली. एकटा असला असतं तर मजा आली नसती तेवढी काय, आणि काय माहिती पण नसलं असतं तिथलं. जात जात दुसरं एक पण एक मंदिर होतं तिथं साईडला छोटं, त्याचा पण एक व्हिडिओ काढून घेतला. मग नंतर लागलो आम्ही दर्शनाला. दर्शनाची बारी पण खूप मोठी होती. इथं पण दीड दोन तास लागले दर्शनासाठी.
असंच अर्धा एक तासानंतर आम्ही पोहोचलो मधल्या लाईनच्या दर्शनासाठी. बाहेर गर्दी होती, मग ती सगळी गर्दी क्रॉस करत करत मध्येपर्यंत पोहोचलो. आता ही एक लास्ट पात राहिला होता. एवढं पात झाल्यानंतर लगेच मंदिराचं दर्शन होतं. जात असताना कंटिन्यू व्हिडिओ काढलो, कारण मध्ये पर परवानगी नसते व्हिडिओ काढण्यासाठी, पण मंदिरचं प्रॉपर दर्शन नाही भेटणार तुम्हाला. पण मध्ये असंच वाटानं जात जात थोडे काढून घेतलो क्लिप. लोक लोक भंडारा वगैरे उधळत होते फुल फॉर्ममध्ये. वरी पण ती भंडाऱ्याची पुन्हा खोबऱ्याची साफसफाई चालूच होती माणसाची. मग मध्ये आम्ही फायनल दर्शन घेतलं एवढ्या बारीमध्ये थांबून. मग पुन्हा आलो बाहेर. बाहेरच्या वाटेला आल्यानंतर कळालं की जेजुरीचं आणखीन एक मंदिर आहे जुनं, ती पाठीमागच्या साईडला आहे. तिथं जायला तिथं नाही म्हणलं तर ती दहा पंधरा किलोमीटर होतं असेल. मग ती चढत चढत जावं लागत होतं. मग आमच्यामध्ये काही ताकद नव्हती, कारण आम्ही पुणे ते सासवड चलत गेलेलो होतो. आम्ही काय तिकडे गेलो नाही, तिथंच बाहेर थोडं फिरलो, इकडं तिकडं बघितलं सगळं वातावरण. ही होती सगळी जेजुरी सिटी, चांगली तर होती, मोठी पण होती. मग कसं बस इथं बघत बसलो. मग तेवढं बघत बघत बसेपर्यंत टाइमपास करे करेपर्यंत लगेच पाऊस चालू झाला मोठा. मग मग जाण्या माघारी जाण्याच्या जाण्यासाठी इथं पाऊसच थांबत नव्हता. मग थोडा वेळ वाट बघितली, अर्धा एक तास लागला. मग इथंच वाट बघत थोडा वेळ बसलो. मग जात जात आम्हाला भेटल्या मग आम्हाला भेटल्या अहिल्यादेवी होळकरची मोठीशी मूर्ती. मग त्याच्या पण एकदम फोटो काढून घेतल्या. वातावरण खूप भारी झालं होतं, पाऊस चालू होता, थंडगार वारं येत होतं. मग ह्याच वातावरणामध्ये आम्ही निघालो पाठीमागं. मग ही जात असताना एक जेजुरीमधला एक व्हिडिओ घेतलेला आहे रस्त्यावरचा. रस्ता पण जेजुरीमधला एकदम असं फिल्मी टाईपमधला होता. मग तिथं पण एक व्हिडिओ काढून घेतला आणि ही करून झालं, आम्ही निघालो. जेजुरीचं दर्शन झालं, आम्ही माघारी निघालो पुण्याला. तर धन्यवाद मित्रांनो.